नमस्कार मित्रांनो, अंतरवाली सराटीत दगडफेक केली होती. यामध्ये पोलीस आणि आंदोलकही जखमी झाले होते. परंतु या घटनेमागे राष्ट्रवादीच्या दोन आमदारांचा हात असल्याचा खळबळजनक आरोप छगन भुजबळ यांनी केला आहे. कोण आहेत ते दोन आमदार, जाणून घेऊया संपूर्ण व्हिडिओमध्ये. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटला आहे. मराठा आरक्षणासाठी दोन ठिकाणी आंदोलन सुरू आहे. मनोज जरांगे तर आमदार राजेंद्र राऊत यांनीही बार्शी येथे 12 सप्टेंबरपासून ठिय्या आंदोलन केलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षण गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे यांनी आपणही जागा लढवणार असल्याचं सांगितलं आहे. जरांगे यांच्यावर ते मविआचा असल्याचा आरोप भाजप नेते करतात. मात्र अशातच अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी खळबळजनक दावा केला आहे. ज्या वेळेला अंतरवाली सराटी येथे दगडफेक झाली, लाठीमार झाला, जरांगे तिथून निघून गेले होते. त्यावेळी रात्री 2 वाजता राष्ट्रवादीचे दोन आमदार रोहित पवार आणि राजेश टोपे यांची नावे पुढे आलीत. दोघांनी त्यांना तिथे आणून बसवलं. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनाही कल्पना नव्हती की पोलिसांवर दगडफेक झाली आहे. दोन्ही नेते गेल्यामुळे एकच बाजू जनतेपुढे आल्याचं छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे म्हणाले, आमचे सरकार मराठा समाजाला न्याय देणारे आहे. मराठा समाजाला कुणबी नोंदी सापडत नव्हत्या, त्याचे प्रमाणपत्र मिळवून देण्याचं काम जस्टिस शिंदे कमिटीने केलं. विशेष अधिवेशन बोलवून 10% आरक्षण दिलं. सारखीमध्ये कोर्सेस वाढवले. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळ, 1 लाख मराठा तरुणांना उद्योजक बनवलं. महायुती सरकार मराठा समाजाला न्याय देण्याचं काम केल्याचं एकनाथ शिंदे म्हणाले.